नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नाही नाही, दादानी 5 वर्षात आपल्याला दाखवले. आपला जत तालुका हा दुष्काळ भाग म्हणून जाणणारा होता. हा दादानी दुष्काळ भागात आज नंदनवन केलेलं आहे आणि पश्चिम भागात विशेष करून पाणी आपल्या 24 म्हणजे 12 महिने पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. ही लोकांनी जाण नाही आहे. आपण बोलत असताना बीजेपी आणि काँग्रेस यामध्ये फरक तुम्हाला सांगतो. आज काँग्रेस पक्षाचे तुम्हाला नरेंद्र मोदी सांगते, मेरे भाई बहिणो बोलते. आज महागाईवर जर बघितला तर सिलेंडर गॅस आपला पहिल्यांदा उज्ज्वल गॅस योजना दिली, 100 रुपये गॅस योजना दिली आणि नंतर तीच गॅस योजना 1100 रुपये सबसिडी बंद केली. म्हणजे फसवेगिरी कसा धंदा आहे बघा. आज इकडं मुलींनी आपल्या महिलांनी सांगायचं लाडकी बहीण योजनेला 1500 रुपये दिले आणि आपला किस्सा मारायचा, हा लोकांनी भूल थापा पडणारा पक्ष आहे. आज बीजेपी हा जातीवादी विष पेरणारा पक्ष आहे. आतापर्यंत आपण 60 वर्षात आज किती गुन्हे गुन्हे राहत होतो, कधी राजकीय आपल्याला कधी जात झाली ती का सांगा? राजकीय कधी राजकीय तेढ निर्माण झाला होता का? की आताच का निर्माण जातीय तेढ निर्माण व्हायला आहे? आज कार्यकर्ता, आज आमदार जरी आज आमदार किंवा सरपंच असो, आज कधी राजकीय एका ह्याच्या जातीवर कधी निवडून येत नाही. 12 गोंधळ घेऊन जाणार नेता म्हणजे दादा आपला इकडून दादा सावंत आहे. आज या आलेला आत्माजीचा माणूस सांगतो, आज हिची काय लायकी आहे? आपण आपल्या भागात येतोय आणि सांगतोय मी MIDC मंजूर करतो, मी हे करतो. अरे MIDC मंजूर करायला जागा कुठे आहे, संमती लागते का आहे का त्याला काय कुठला घ्या. आज आम्हाला असा भाग पडला वाटला आम्हाला जत तालुक्यात विधानसभा बांधल्या काय असं वाटायला लागले. कारण प्रत्येक गावात जातो, 5 कोटी देतो, 2 कोटी देतो, 3 कोटी देतो. अरे तुला फंड किती आहे, देतोस किती, काय हे बाहेर पाहिजे ना आपल्याला. आज विधानसभेचा आमदार दादा आहे, दादा विचार करून देते फंड. आज आमच्या भागात दादांनी एवढं काम केलेलं आहे. पश्चिम भागात रस्ता कधी बघा ते 30-35 वर्ष रस्ता पेंडिंग पडलेला, आज 14 कोटी रुपयाचा फंड दिला. लखाबाई कुन्नूर रस्ता 12 कोटीचा फंड दिलेला आहे. आणि पाण्यासाठी किती रात्र अहोरात्र प्रयत्न केलेला आहे आपल्यासाठी. आणि कसा राजकीय बोल आपला बळी पडू नका. येत्या 20 तारखेला दादासनी मतदान करा. हाताची.